मध्ये आणि त्यांच्या मागे आहे, तुम्ही त्यांच्या मागे जा.
याद्वारे गंभीरपणे शपथ घेतो की या देशाचा युवक या नात्याने सामंजस्यपणे मी स्वतःचे व देशाचे हित साधेन. कोणतीही कृती करण्यापूर्वी मी विचार व चिंतन मनन करेन. माझ्या अवतीभोवती घडणाऱ्या घटनांचे आरोग्यासाठी सर्वोत्कृष्ट काय आहे हे जाणून घेण्याचे अभिवचन देतो. या वचनाशी मी एकनिष्ठ राहीन आणि हेच चैतन्य माझ्या मित्र मैत्रिणींमध्ये पसरवून सुरक्षित, चिंतामुक्त आणि जागृत राहून या देशाचा जागतिक नागरिक म्हणून जागतिक नागरिक म्हणून जगेन. जय हिंद. मी श्रीकांत संतोष भोई, प्रयोगशाळा तंत्रज्ञ, ग्रामीण रुग्णालय पाचोरा, I C T C विभागातून बोलतोय. आज जागतिक एड्स दिन व सप्ताहानिमित्त आपण ग्रामीण रुग्णालय पाचोरा व गोसे हायस्कूल पाचोरा यांच्या तसेच नेहरू युवा foundation, doctor D Y Patil foundation यांच्या संयुक्त विद्यमाने जागतिक एड्स दिनानिमित्त रॅलीचं आयोजन केलं. एच आय व्ही एड्स जनजागृती कार्यक्रम आपण दरवर्षी राबवत असतो. एच आय व्ही म्हणजे काय, H I V human immuno virus, AIDS म्हणजे काय, ॲक्वायर्ड इम्युनोडिफिशियन्सी सिंड्रोम, हे जे आता याची बरीचशी जनजागृती करण्यात आलेली आहे आणि या जनजागृतीचा परिणाम म्हणून ज्या एक पंधरा वर्षापूर्वी जे आकडेवारी होती, जे पॉझिटिव्हिटी होती, तो रेट आता खालवून आता खूप कमी प्रमाणावर एच आय व्ही बाधित रुग्णसंख्या आढळते आणि हेच आपल्याला एच आय व्हीचा शून्य गाठायचा आहे. या उद्देशाने नॅशनल एड्स कंट्रोल ऑर्गनायझेशन तसेच Maharashtra state AIDS control society Mumbai आणि जिल्हा एड्स नियंत्रण विभाग जळगाव यांच्या मार्गदर्शनाखाली आपण दरवर्षी विविध प्रकारचे कार्यक्रम, जनजागृती मोहीम राबवत असतो. एच आय व्ही सह जगणाऱ्या व्यक्तींशी भेदभाव करता येत नाही तसा कायदा दोन हजार सतरा हा अस्तित्वात आलेला आहे. त्या कायद्यानुसार जर अशा कुठल्या कुठल्याही एच आय व्ही बाधित व्यक्तीशी भेदभाव झाला तर त्याला तो शिक्षेस पात्र असू शकतो. दुसरी गोष्ट, प्रत्येक व्यक्तीने आपलं स्वतःचं एच आय व्हीचं स्टेटस हे जाणून घ्यायला पाहिजे. प्रत्येक सरकारी दवाखान्यांमध्ये I C T C दिशा केंद्र उपलब्ध आहेत. तिथे जाऊन त्यांचं मोफत समुपदेशन, मोफत तपासणी, मोफत औषध उपचार हे सगळं अ, विनामूल्य उपलब्ध असतात आणि प्रत्येकाने आपली स्वतःची एच आय व्ही चाचणी करून घ्यावी असं मी आपल्या चॅनलच्या माध्यमातून मी नागरिकांना आवाहन करतो. अ, आपल्या अ, ग्रामीण रुग्णालय पाचोरा येथील I C T C समुपदेशक आपल्याला त्याबद्दल बरंचसं मार्गदर्शन करतील.
अ, माझं नाव लता चव्हाण, मी I C T C counsellor. आपल्याकडे पूर्वीपेक्षा आता एच आय व्हीचं प्रमाण खूप कमी प्रमाणात झालेलं आहे.